सासरे, दीर आणि सासू हे कंटिन्यू मला मारहाण करायचे. मिस्टरांना घेऊन मारहाण असे करायचे की सुजसपर्यंत मारहाण करायचे, रक्त येसपर्यंत. तर मी कंप्लेंट द्यायला गेले, जायचं म्हणलं की डायरेक्ट सांगायचे की तू कंप्लेंट द्यायची नाही आहे, आम्ही तुला नांदवणार नाही. औषध घालणं माझ्या जेवणात, मी ते बघून न जेवणं, मला उपाशी ठेवणं, पाणीसुद्धा मला प्यायला ठेवलं नव्हतं त्यांनी घरात. मी पाणी शेजारच्या दिराकडनं घेतलं त्यांच्या प्लॅन्ट असल्यामुळं की भाऊजी मला पाणी द्या प्यायला. भाऊजींनी त्यांनी पाणी दिलं, पण त्यांना सांगितलं की हिला कोणीही मदत करायची नाही. आणि कंटिन्यू आजही मला कोर्टामध्ये धमक्या देतात की तू केस मागं घे नाही तर तुला आम्ही मारून टाकू, केस मागं घे नाही तर आम्ही तुला मारून टाकू. मी सांगवी हिंजवडी चौकीला पण केस दाखल केली कंप्लेंटी, परत कोर्टामध्ये पण दिलं मी, मला असे असे धमकी देतात ते. कोर्टाने त्यांच्याकडनं बॉन्ड लिहून मागितला, पण त्यांनी बॉन्ड काही दिलाच नाही आहे. प्रत्येक वेळेस बॉन्ड नंतर मी कोर्टात जायचे पण घाबरूनच जायचे, जीव मुठीत घेऊन मला आत्ता काय करतील, मी घरी जाणार कशी, ह्या गोष्टीवर मी घाबरायचे.
एफ I आरमध्ये कोणाकोणाचं नाव आहे आणि कोणी कोणी तुम्हाला मारहाण केली होती, कशाने मारहाण केली,
त्यांची नावं सांगा.
एफ I आरमध्ये जान्हवी सावंत आहे, आदित्य हुलावळे, वैशाली हुलावळे, अरुण हुलावळे, देवीनंद खानवे, रुपाली खानवे, आकाश हुलावळे आणि मालविका पाटील.
कशाने मारहाण करायचे तुम्हाला ते?
हाताने करायचे, बेल्टनी करायचे, काठीने करायचे, बेडवर ढकलून द्यायचे, खुर्चीवर ढकलून द्यायचे, जिने ढकलून द्यायचे खाली.
अ,
अ, लग्नामध्ये काय काय वस्तू तुम्ही दिल्या होत्या आणि सोनं वगैरेचा पण तुम्ही उल्लेख केला, किती सोनं वगैरे दिलं?
लग्नामध्ये पंधरा तोळे सोनं दिलं होतं मला. काही नातेवाईकांनी घातलं होतं, काही मम्मी पप्पांनी घातलं होतं. दिरांनी माझ्या स्कोडा गाडी मागितली. आम्ही घरीच नाही म्हणले, चुलते माझ्या स्कोडा गाडी नको म्हणले, आम्ही सात लाखापर्यंत स्विफ्ट देतो तुम्हाला, नाही म्हणले आम्हाला स्कोडाच पाहिजे नाही. चुलत्यांनी स्कोडा दिली, पप्पांनी शेती विकली त्यामुळं. शेती विकल्यानंतर परत त्यांनी सांगितलं की आम्हाला चांदीचं कन्यादान पाहिजे नाही, साधं नको आहे आम्हाला. मग माझ्या मामांनी चांदीचं पण कन्यादान केलं. लग्न हे आमचं कारेला मयूर पॅलेसला पाहिजे आणि तिथे माझ्या चुलत्यांनी पण दिलं. ल जेवण सुद्धा चुलत्यांना विचारलं की आम्हाला अशा पद्धतीने जेवण पाहिजे, चुलत्यांनी ते सुद्धा माझे जेवण करून दिलं तसंच त्यांना पाहिजे तसं म्हणतीन तसं चुलते करून द्यायचे. कारण वडील अपंग होते, बघायला कोणीच नव्हतं माझ्याकडे, फक्त चुलते बघायचे. आत्ताही त्यांनी बोलत नाहीये दोन हजार अठरापासूनच, त्यांच्या विषय झाल्यापासून, की तुम्ही का बोलले नाही की मला औषध घातलं तरी, तेव्हापासून चुलत्यांनी अजिबात बोलत नाहीये. आणि प्रॉपर्टी आहे त्यांची भरपूर, पण प्रॉपर्टी पण लपवून ठेवली माझ्यापासून. बँकेचं स्टेटमेंट आम्ही इंटेरियमसाठी मागतोय पण स्टेटमेंट पण देत नाहीये. स्टेट बँकेच्या मधुरा देश देशमाने आहेत ना मॅडम, त्यांना मी स्टेटमेंट कोर्टाची ऑर्डर केली की स्टेटमेंट द्या आम्हाला, दो पहिले सहा महिने, पुढचे सहा महिने, मधले सहा महिन्याचं स्टेटमेंट गायब आहे. त्या मला म्हणलं की जा तुला काय करायचं ते कर, मुंबईला जाऊन घे वाटलं तर.
तुमच्याच बँकेचं स्टेटमेंट आहे का ते?
अ, तुमचे मिस
नाही नाही जेव्हा आपण पोटगी देतो ना त्यावेळेस आपल्याला बँकेचं स्टेटमेंट दाखल करायचं असतं, तर त्याच्यामधले काही स्टेटमेंट गायब केलेले आहेत.
हं.
यासाठी कोर्टाने आदेश पण दिलेले आहे की ते स्टेटमेंट दाखल करा. अजून केस फायनल झालेली नाही आहे, फक्त इंटिरियम तिचं ग्रँट झालं आहे. यांनी स्टेटमेंट न दिल्यामुळे अठ्ठावीस लाख रुपये दर महिन्याला कमवत असून फक्त पाच हजाराची पोटगी त्याच्यामुळेच ग्रँट झालेली आहे आणि ती पण तिला वेळेवर देत नाहीये. ती अक्षरशः भीक मागितल्यासारखी प्रत्येक वेळेस मेसेज करून म्हणते आणि मग तिला ती पोटगी दिली दिली जाते. प्रत्येक म- जर महिन्याचं त्यांचं इन्कम सोर्स जर बघितलं आपण तर माझ्याकडे पूर्ण पुरावे पण आहेत त्याच्यामध्ये, ते अठ्ठावीस लाखापेक्षा जास्त आहे.
काय काम करतात ते?
त्यांची एस बी आय वगैरे बँका रेंटने दिलेल्या आहेत, तिथे कमर्शियल प्रॉपर्टी रेंटने दिलेल्या आहेत. म्हणजे बरेच गोष्टी आहेत की त्यांनी सातबारे आहेत त्यांचे किंवा ते बाकीच्या प्रॉपर्टीमध्ये पण डील करतात. हे सगळं जाणून बुजून त्यांनी लपवून ठेवलेलं आहे तिच्यापासून. आणि कोर्ट हिंजवडी.
ते राहतात कुठे एक्झॅक्टली आणि हिंजवडीमध्ये प्रॉपर कुठे?
स्टेट बँके स्टेट बँकेसमोर ज्ञानेश्वरी बंगला.
आणि तिला कोर्टामध्ये पण धमक्या दिलेल्या आहेत बऱ्याच वेळा. कोर्टामध्ये ज्या धमक्या दिलेल्या आहेत त्याच्या आमच्याकडे एन सी कॉपी पण आहेत. आम्ही ते पोलीस कमिशनरला पण कम कळवलेलं आहे, ग्रामीण पोलिसांना पण कळवलेलं आहे. कोर्टामध्ये देखील आम्ही ते अर्ज जमा केलेले आहेत. कोर्टामध्ये पण बॉन्ड लिहून मागितलं होतं त्यांच्याकडे तिच्या सिक्युरिटी पर्पजसाठी, पण तरी पण काय अजूनपर्यंत तर फक्त स्टेप्सच चालू आहेत कोर्टाच्या प्रोसिजरप्रमाणे. तर तिला तर अजून म्हणजे धोका आहे तिच्या लाईफमध्ये, कारण की ती जेव्हा पण कोर्टामध्ये येते तेव्हा तिच्या
आणि यांचं अ, लग्न झालं त्यावेळेला वय किती होतं आता?
अ, ताई, असं देखील समजते की अ, सासूने तुम्हाला मारहाण केली, पतीने केली, अजून ह्याच्या व्यतिरिक्त कोणी कोणी मारहाण केलेली आहे तुम्हाला?
दीर, मावस सासू, मावस सासरे, आजे सासू.
ते कंबाईन फॅमिली आहे का? सोबत राहतात का सर्व?
नाही, सुसला राहतात, पण लोहगावची माझी मावस सासू ना रुपाली खांदे, देवेंद्र खांदे हे कंटिन्यू माझ्याच घरी आहेत.
तुमची ती जागा वगैरे आहे का तिथं?
नाही, त्यांचं काहीच नाही, त्यांचं लोहगावला आहे, पण रोज येणं जाणं आमच्या घरी, राहणं आठ आठ दिवस.
याबाबत तुम्ही जर सांगितलं नाही का तुमच्या सासू सासऱ्यांना?
मला सासरे सख्खे नाही आहेत. सासरे असते तर त्यांनी मला कधीच त्रास दिला नसता माझ्या सासऱ्यांनी.
अच्छा, म्हणजे सासू आणि नवरा आणि तू असं तिघे जण
आणि मावस
हां, ती
तुम्ही राहता.
सासू सासरे.
हां, ते म्हणजे येऊन जाऊन असतात असं.
येऊन जा.
बरं, तुम्ही म्हणता की महिला आयोगाकडे पण तुम्ही तक्रार दाखल
अ, हे सगळं
आणि
केली, त्या तक्रारीचं काय झालं आणि त्यांच्याकडून काय पुढे निर्णय वगैरे काय आलाय?
काहीच नाही.
कधी तक्रार केली होती ते पूर्ण घटना विस्तृत सांगा.
मी पुन्हा आयुक्ताला आयुक्त आयुक्ताला आहे ना मी तीन पाच जानेवारी दोन हजार अठरामध्ये आणि पंधरा जानेवारी दोन हजार अठरामध्ये कंप्लीट केली ती. तिथून तीन महिने कंटिन्यू बोलवायचे की या आधी सज सगळ्या फॅमिलीला बोलवायची.
कुठे कुठे बोलवायचं तुम्हाला?
आयुक्तालयामध्ये, कमिशनर ऑफिसला कमिशनर ऑफिसला ते यायचे आणि धमकी द्यायचे, तू कंप्लीटच का दिली, तू केलंच का हे, म्हणजे मला त्रास होतो, मी करू काय मग? तुझं आता नांदवणारच नाही. हे माझे मावस सासून सासरे म्हणजे आता तुला नांदवणार नाही, जा तुला काय करायचं ते कर.
महिला आयोगाकडे कधी तक्रार दिली होती?
रुपाली सांग आत्ता पंचवीस मार्चला
मग कोणाशी तुम्ही फॉलोअप घेतला, कोणाशी बोलत होत्यात?
ललित पाटील यांच्याशी.
त्यांनी काय रिस्पॉन्स दिला तुम्हाला?
ते म्हणले ताई आत्ता बाहेर गेलेले आहेत, मुंबईला जायचंय, ताईंना ॲडमिट केले तिचे, हेच असं कारण सांगत होते मला. आपण बसू, एस पी नाही आज, एस पी साहेबच नाही आहेत.
लास्ट कॉन्टॅक्ट कधी केला होता महिला आयोगासोबत?
आता मंगळवारी.
अ,
या गेलेल्या मंगळवारी?
हां, मंगळवारी मंगळवारी.
तुमच्या मिस्टरांचे जे बंधू आहेत अ, त्यांच्या साखरपुड्याला काहीतरी तुम्ही गेला होता, नेमकं तिथं काय घडलं होतं ते थोडं सविस्तर सांगा.
मी सासर दिरांना माझ्या कल्पना दिली की
आणि तो साखरपुडा कधी होता?
कधी साखरपुडा?
दिरांना कल्पना आदल्या दिवशी दिली की मी उद्या साखरपुड्याला येणार आहे. चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला दिरांचा साखरपुडा होता गोविंद गार्डन या ठिकाणी.
हं.
तर मी तिथे गेले, बस मी मिस्टरनी माझ्या एंट्री दिली मला आज जाऊन.
हं.
तिथून मी मी जाऊन
त्यावेळेस तुम्ही तिकडे त्यांच्या घरी राहत होता का अ, माहेरी? बरं.
माहेरीच माहेरीच राहत होते.
हां.
आत गेले, बसले. नंतर माझ्या जे कान व्हायला लागले मुलगी होते मला, आपण बसू, एस पी नाही आज, एस पी साहेबच नाही आहेत.
लास्ट कॉन्टॅक्ट कधी केला होता महिला आयोगासोबत?
आता मंगळवारी.
अ,
या गेलेल्या मंगळवारी?
हां, मंगळवारी मंगळवारी.
तुमच्या मिस्टरांचे जे बंधू आहेत अ, त्यांच्या साखरपुड्याला काहीतरी तुम्ही गेला होता, नेमकं तिथं काय घडलं होतं ते थोडं सविस्तर सांगा.
मी सासर दिरांना माझ्या कल्पना दिली की
आणि तो साखरपुडा कधी होता?
कधी साखरपुडा?
दिरांना कल्पना आदल्या दिवशी दिली की मी उद्या साखरपुड्याला येणार आहे. चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला दिरांचा साखरपुडा होता गोविंद गार्डन या ठिकाणी.
हं.
तर मी तिथे गेले, बस मी मिस्टरनी माझ्या एंट्री दिली मला आज जाऊन.
हं.
तिथून मी मी जाऊन
त्यावेळेस तुम्ही तिकडे त्यांच्या घरी राहत होता का अ, माहेरी? बरं.
माहेरीच माहेरीच राहत होते.
हां.
आत गेले, बसले. नंतर माझ्या जे कान व्हायला लागले मुलगीचे व्यवस्थित नाहीये असं प्रत्येक मुलीच्या तिकडचे सांगायला लागले.
हं.
मी फक्त ऐकून घेत बसले शांत. मी ठरवलं होतं की माझा अन्याय होतोय, मला हा अन्याय आज बोलायचा आहे.
हं, हं.
तर मी सांगायला माईकवर उठले, डायरेक्ट माईकवर उठले, मी सांगायला माझी ओळख करून दिली, मी ऐश्वर्या आदित्य हुलावळे ह्या घरची मोठी सून, मला कसा त्रास दिला ह्या लोकांनी.
हं. हं, हं.
त्यावेळेस वैशाली विधाते ना ह्या आल्या, त्यांनी मला म्हणलं की माईक बंद कर. म्हणलं काकू का माझा अन्याय झालाय? म्हणलं तुझा अन्याय झालाय, तू मर नाही तर.
हं, हं.
म्हणलं मी का मरू? मग ऐक, त्यांनी परत मी माईक म्हणलं मी सांगू शकते सगळ्यांना माझा अन्याय झालेला. त्यांनी सांगणार, त्यांनी गोळका केला, माझ्या मुस्कडीत मारली विधाते काकूंनी.
हं.
माझी मावस सासू रुपाली खांदवे, देवीनाथ खांदवे, रुपाली खांदवे, गीतांजली कारके, मनीषा वडगुले, स्मिता सा सातव आणि त्यांची स्मिता सातवची आई कर करंजाजी यांनी सगळ्यांनी गोळखा केला. मामा त्यांनी त्यांच्या मुलांनी शिवेगाळ चालू केली आणि वडत मला आणली बाहेर. माझ्या गावातले जे होते ना ते म्हणजे तिला काही करू नका, म्हणजे जी भावकी असते ना तिला हात लावू नका, तिला सांगू द्या काय झाले. हे ऐकतच नव्हते लोक. मला वडत वडत बाहेर आणली, मारली, शिव्या गाळ केल्या. तरी पंचवीस जणांची नावं दिलेली मी सगळी त्याच्यात.
अ, त्याच्यात अ, असं देखील समजतंय की अ, काटेंचं नाव आलेलं, नेमकं काय त्यांचं काय प्रकरण आहे?
हा, काटे काटे भरत काटे हे त्यांच्या माझ्या दिराचे मित्राचे वडील आहेत.
कोणते काटे?
भरत काटे कोण आहेत ते?
दिराचे मित्राचे वडील
नाही नाही, म्हणजे कोणाचे बंधू आहेत काय?
शत्रुंजय काटे यांचे बंधू आहेत, नगर अध्यक्ष.
शहर अध्यक्ष.
हां, आणि अ, असं देखील समजतं की जे भरत काट्यांचा मुलगा आहे त्यांनी देखील तुम्हाला शिवीगाळ केली होती, ते काय?
हो, शिवीगाळ पण केली.
कोण?
त्यांचं काय नाव आहे?
समीर काटे आणि आशुतोष विधाते ते पण शिवी द्यायला होते.
आशुतोष विधाते हे अ, ह्यांचे कोण लागतात? ज्यांनी वैशाली विधाते यांचे कोण लागतात?
मुलगा मुलगा.
त्यांचा मुलगा.
माझे मावस दीर, मावस सासरे, मावस दीर ओम खानवे, इमांशू खानवे, आविष्कार काळजे, यश उर्फ सौरव वडगुले, स- सचिन करंजे हे माझे मामा मामा सासरे आहेत, सासूचे मावस भाऊ. हे म्हणजे तुला तुझ्या बापाने काढली का, खानदानाची का तू? तरी माझी मम्मी, आम्ही काहीच बोललो नाही. मम्मी बाहेरच होती माझी त्यावेळेस, आत आली नव्हती. माझे माव परत मामा सासरे सचिन सागर करंजे हे शिव्या देत होते.
ज्यावेळेस तुम्हाला शिवीगाळ होत होती त्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे कंप्लेंट केली होती का?
हो, मी एकशे एकशे बाराला कॉल केला माझ्या फोनवरनं, पण तो फोन त्यांनी काढून घेतला. तो म्हणजे देवीनंद खानवे, रुपाली खानवे आणि गीतांजली, मी असा जो दाबून धरला होता फोन, जास्त निघाव नाही त्यांच्याकडनं. त्यांनी घेतला आणि भरत काटे यांच्याकडे दिलाय मोबाईल.
मग तो फोन कुठे आहे आता?
तो फोन त्यांच्याकडेच आहे.
त्यांच्याकडे म्हणजे कोणाकडं?
आज कोणाकडे माहित नाही, पण आज आजच्या कंडिशनला धमकी द्यायला देवीनंद खानवेच आहे जास्त, आकाश हुलावळे.
शेवटचा फोन त्यांनी भरत काट्यांच्या हातात दिला, तुम्ही ते पाहिलं?
हा, हो पाहिलं.
आणि जाणून बुजून ते एव्हिडन्सला मॅटर आहे आता आमचा हा. कोर्टामध्ये आम्ही एव्हिडन्सला आहे, त्याच्यामध्ये सगळे पुरावे आहेत तिचे. तिला जे काही मारहाण झालेली आहे दोन हजार सतरा अठरापासून जे काही धमकीचे मेसेज आले आहेत त्याच्यानंतर ते मुद्दामून पुरावे पण लपवायचा त्यांचा प्रयत्न असू शकतो, कारण तसे आहेत तिला मेसेज पण आहेत तिच्याकडे.
कॉपी करेंगे इनसे कॉपी नहीं.
अ, फोन तुम्हाला परत मिळावा म्हणून तुम्ही पोलीस स्टेशनला काही अर्ज वगैरे केलाय का?
मी कंप्लेंट केलेली पोलीस स्टेशनला
मग पोलिसांचं काय म्हणणं आलं ह्यावर?
की आधी तर स्टार्टिंगला नव्हतंच भेटणार ते फोन, सांगण्यात आलं ते. हिरामन खानवे हे म्हणले की ऐश्वर्या तुला मोबाईल भेटणार नाहीये, असला तरी देणार नाही, तू मोबाईलचा नाद सोडतो. म्हणलं मी काका म्हणलं काका मी नाही सोडणार, मला तोच मोबाईल पाहिजे, माझे पुरावे. त्याच्यानंतर आम्ही गेलो, दोन महिने मी कंटिन्यू यायचे सांगवी चौकीला की काय झालं, तोपर्यंत मला कोणाकडे तपास हे काहीच सांगत नव्हते. आत्ता मला आठ दिवसापूर्वी सांगितलं की कंसे साहेबांकडे तुझा तपास गेलेला आहे. मी कंसे साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये आले, त्यांनी बोलून घेतलं मला पण त्यांना पण, त्यांच्यातले एकही जण नाही आलं. आदल्या दिवशी तर नाही म्हणले, दुसऱ्या दिवशी मावाचे मावस सासरे देवीनंद खांदवे आणि माझे मिस्टर हे दोघंच आले की फोनच नाही. आणि प्लस त्यांनी दोन तोळे चोरी सोनं केलं, मी असं केलंय मला सांगितले. मी त्यांचं गळ्यातलं चोर.
हिंजवडीमध्ये तुम्ही तक्रार दाखल केली होती त्यावेळेस ते जे तुमचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांना अटक करण्यात आली की दीर असेल किंवा सासू असेल किंवा कोणालाच अटक केली नाही?
हो, नाही नाही, कोणालाच नाही.
त्यांनी कधी अ, तुमच्या विरोधात कंप्लेंट वगैरे केलेली आहे कुठे?
सांगवीमध्ये.
त्यांनी आत्ता केलेले आहेत भरपूर कंप्लेंट.
कुठे कुठे केलेलं आहे?
त्यांचं मला हिंजवडीमधली कळलेली नाही का आयुक्ताला गेलेली कळलेली.
त्यांनी काय कंप्लेंट केलेली आहे?
काय कंप्लेंट?
तुम्हाला बोलवलं असेल ना तिथे?
त्यांनी की आम्ही नाही बोलवलं नाही. मी दिरांना विचारलं तुम्ही काय कंप्लेंट केलं, त्यांनी मी चौकीला जायचे ना त्यावेळी चौकीमध्ये त्यांनी सांगितलं की ऐश्वर्या तुझ्या विरोधात कंप्लेंट आहे की तू आमच्या इथं येते म्हणून भाडेकरांना त्रास देते. म्हणलं काका, मी साहेबांना, साहेब मला स्टेटमेंट पाहिजे, मी त्यासाठी येणारच ना, माझे पुरावे गोळा कोण करणार आहे, मला प्रत्येक गोष्टीला पुरावे लागतात आहे, मी ते स्वतःच घेणार ना, माझे वडील येऊ शकत नाही म्हणलं की माझ्या अजून असं कोण स्ट्रॉंग व्यक्ती नाही की ते स्टेटमेंट आणू शकते, मला पुरावे देतील.
नऊ वर्षापासून तू या विषयावरती भांडती आहेस आणि अ, तरी पण आता तुझी अपेक्षा आहे की तू तिथे नांदायला जाणार आहेस, हे कशामुळे आणि असा विचार तू कसा काय करू शकतेस? म्हणजे परत तुला तिथे मारहाण होऊ शकते किंवा तुझ्या जीवाला धोका आहे.
ह्याचा विचार फक्त की जे आहेत ना लोक ते म्हणतात की तू आई वडिलांकडे राहून मग तुझ्या आई वडिलांनी काय केलं तुला, त्यांनी देऊन एवढं सांभाळून तुला सगळं दिलं, परत त्यांच्याच नावाला तू कलंक लावती का?
आणि एवढा उशीर का केला? म्हणजे नऊ वर्षापासून भांडतीयस आणि एवढा उशीर का केला पत्रकार परिषद घेण्यासाठी?
आधी तर मी खूप घाबरायचे, मी बोलणंही मला जमत नव्हतं, पण आत्ता दोन महिन्यापासून मला ते परत त्रास द्यायला लागले, मेसेज कर, हे कर, स्टेटस ठेवणं. त्याच्यामुळे मी मला न्याय पाहिजे ना. आज आत्ताही च-, सांगवी चौकीला आले त्यावेळेस पण म्हणले की तुला आम्ही मारूनच टाकणार आहे, मोबाईल काढल्यापासून.
अ, जे तुम्ही म्हणताय स्टेटस ठेवलं ते ते कसं माहिती की ते तुमच्या विरोधातच ठेवलं, म्हणजे ते पब्लिक स्टेटस असतं ना,
मी दाखवून नाही, ते फक्त मला एकटीलाच दिसतात स्टेटस.
तुम्हाला दिसतात फक्त,
व्हॉट्सअपवर
हां
म्हणजे ते फक्त तुमच्या ह्याच्यात
सेव्ह करून ठेवलंयस का?
ते फोटो ठेवले
हां,
टाकले, पण हे कशावरनं कळतं की तुम्हाला एकट्यालाच अ, दिसायला पाहिजे
का त्याच्यावर?
ते, ते बाकीच्यांना कोणालाच टाकले नाही.
ते? अच्छा, बरोबर, ठीक.
मी स्टेटस दाखवते एक मिनिट.
त्यांच्याकडे अजून एक आमचा नंबर आहे, त्या नंबरवर.